असार हे. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत श्री तुकाराम महाराज यांचा बहुतेकांच्या परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशा निमित्ताने हा कार्यक्रम सर्वांना कल्पना आहे, सर्वांना नाही अख्ख्या महाराष्ट्राला. आमरण उपोषण मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे मनोजजी पाटील जरांगे त्यांना सहकार्य करणारे सर्व सहकारी सहयोगी या सर्वांच्या वतीनं इथली सर्व ग्रामस्थ मंडळी, महादेव महाराज, जाधव महाराज, सांगडे महाराज, सगळ्या महाराज मंडळी, अजून ते आपले हे जवळ सुंदर ते ध्यानचं तुळशी हरगळ्याच आठवण गणेश महाराज, या सर्वांनी मला दिलेलं निमंत्रण स्वतः मनोजजी पाटील जरांगे यांनी कार्यक्रमाचं करून दिलेलं स्मरण आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने उपस्थित अख्ख्या महाराष्ट्राला ज्यांच्या मृदंगी कलेनं वेड लावलं, अनेक मृदंगाचार्य निर्माण केले आणि माझी एकही कॅसेट अशी नाही की ज्याच्यात रामबाबा काजळे वाजवायला नाही. ते आज आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहे. काजळे बाबाला व्यासपीठावर मनोभावे वंदन. गायनाचार्य पिता पुत्र, पिता गैरहजर आहे पण पुत्र आला, तुम्हालाही नमस्कार. आमचे रामायणातले गायनाचार्य काशीनाथजी महाराज पाटील, संतोष महाराज, अनुराग महाराज, इकडचे सर्व उभे असलेले महाराज, इकडचे टाळकरी महाराज, आमच्या जाधव महाराजांच्या संस्थेतले सर्व विद्यार्थी, अजूनही बसलेल्यात काही महाराज आहेत, त्यांची नावं मला माहिती नसली तरी त्यांच्या प्रती पांडुरंगासारखा आदर प्रेमभाव आहे. त्या सर्वांना व्यासपीठावर मनोभावे वंदन करतो. उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, शूटिंगवाले, फोटोग्राफर, पुन्हा सर्वांना एकदा मनोभावे वंदन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
दया तिचे नाव भूतांचे पालन आणि निर्धन कंटकाचे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार निवडिले सार सार हे. अभंग सर्वांच्या परिचयाचा आहे. घेण्याचं कारण शांत राहा बस. या अभंगातून संत तुकोबारायाने छत्रपती शिवाजी राजेंना केलेला उपदेश आहे. पूर्वीचे राजे राष्ट्र कसं चालवावं म्हणून साधू संतांच्याकडे जात असे. आता बदल झाला. आताचे साधू राजाकडे जातात, आमचं 1-4 करून द्या म्हणतात. पूर्वी राजा म्हटलं की नावाचा नसतो, नाही तर एखाद्याचं नावही राजा असतं. कुठं चालला राजा? तो म्हणला भूक लागली, पाटलाच्या खळ्यावर चाललो हरभरे वेचायला. भुकेसाठी वेची चणे, भुके
साठी वेची चणे,
भुकेसाठी वेची चणे,
भुकेसाठी वेची चणे,
तोही म्हणे राजा मी,
तोही म्हणे राजा मी, म्हणे राजा मी, तोही म्हणे राजा मी, म्हणे राजा मी, तोही म्हणे राजा मी, भुकेसाठी वेची चणे, तोही राजा मी, हो तोही राजा मी,
तोही म्हणे
तोही राजा मी, भुकेसाठी वेची चणे, तोही म्हणे राजा मी, तोही म्हणे राजा मी, तोही म्हणे राजा.
भुकेसाठी वेची चणे आणि तोही म्हणे राजा मी. नाव राजा सांगतो, भूक लागल्यावर पाटलाच्या खळ्यावर हरभरे वेचायला जातो. नाव काय आहे? कुबेर. व्यवसाय काय? लाकडाच्या मोळ्या विकतो. कुबेर नाव मोळी वाहे कैसी पाहे फजिती. आता या नावावर किर्तन होईल, जाऊ दे. राजा म्हणून राजा लक्षणाचा आहे. राजाची काही लक्षण आहे. विवाशात, बलिशात, साधू विवाह, हे लक्षण ज्याच्यात बसतात त्याला राजा म्हटलेलं आहे. आमची सगळी सांप्रदायिक मंडळी आहे, गावच संप्रदाय आहे. ज्ञानेश्वर महाराजांना राजा म्हटलं, सर्वांना पाठ आहे बरं का. सांगळे अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. राजा काय डोकं चालवतात, उष्ण्यात तंबाखूला उष्णा चुना मळणारे. काय सांगता बुवा लोक. राजा ज्ञानेश्वर महाराज, अरे केळगावला आणि डुडुळगावला मधुकरी मागत होते राजा. अरे राजाच्या लक्षणात बसतात म्हणून राजा. राजाची 5 लक्षण आहे. राजा तरुण पाहिजे, राजा बलवान पाहिजे, राजाजवळ सत्ता पाहिजे, राजाजवळ संपत्ती पाहिजे आणि राजाजवळ दया पाहिजे. हे 5 लक्षणं त्याला राजा म्हणतात. आता ही सगळे लक्षणं माऊलीवर बसतात. राजा तरुण असावा. जाधव महाराज समाधीच्या वेळेला 22 वर्षाचे आहेत ज्ञानोबाराय, विवाह म्हणून राजा. राजाजवळ संपत्ती असावी. जयाचे द्वारी,
सोन्याचा पिंपळ,
जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ,
जयाचे द्वारी सोन्याचा,
अंगे ऐसे बळ रेडा बोले,
अंगे ऐसे बळ रेडा बोले, अंगे ऐसे बळ रेडा बोले.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
हा अंगी
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
अंगी. बरे का काजाळे महाराज, पाचही लक्षण राजाची ज्ञानोबा रायाला बसतायत. तरुण पाहिजे, 22 वर्षाचे, संपत्ती पाहिजे. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, द्वारी. अरे ज्याच्या दारात सोनं आहे तर घरात काय नसल? दारात काय असतं? घरात उपयोग नाही ते. भाजीचे देठ, कागदाचे चिठोरे, घरातला कचरा दारात टाकतात माणसं. ज्यानं सोनं कचरा समजून दारात टाकलं त्यापेक्षा मूल्यवान रत्न त्या राजाच्या घरात आहे हे सिद्ध झालं. जयाचे द्वारी. तुम्हाला माहिती आहे, दोन राजाची तुलना केलेली आहे. एक लंकापूरचा राजा, एक अलंकापूरचा राजा. मराठी कळते तुम्हाला? लंकापुरीचा राजा रावण आहे. आपलं खेळीमेळी करायचं कीर्तन बस. लंकापुरीचा राजा रावण, अलंकापूरचा राजा ज्ञानोबा आहे. लंकापूरच्या राजाची संपत्ती 5 लाख दगडाची, 7 लाख विटाची, 1 कोटी कास्याची, 1 कोटी तांब्याची, 7 कोटी घर सोन्याची. हे लंकापूरच्या राजाची संपत्ती. सोन्याची घरं 7 कोटी, 10 ग्रामला 60,000 रुपये भाव आहे. 7 कोटी घराचा गुणाकार करा, घरी गेल्यावर मेंदू बंद पडेल, भारताच्या लोकसंख्येचे मेंदू बंद पडेल. एवढी संपत्ती रावणाची आहे. लंकापूरच्या राजाची संपत्ती घर सोन्याची. अरे अलंकापूरच्या राजाची संपत्ती झाड सुद्धा सोन्याची. आपलं तुलना लक्षात. जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ आहे म्हणून राजा. पुन्हा राजाजवळ ताकद पाहिजे. अंगी ऐसे हा
रेडा
शाबास. अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ. पैलवान हा शाबास.
अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
अंगी ऐसे बळ रेडा बोले. अरे किती ताकदवान पहलवान असला तरी रेडा बोलवल का? खरं सांगा. एका बुक्कीत रेडा मारल, याला अचाट शक्तीचे पोचट प्रयोग म्हणतात. हा ना, मारल रेडा एका बुक्कीत, पण बोलवल का? ही ताकद अलंकापूरच्या राजाची. अजिबात अक्कल नसलेलं जनावर म्हणजे रेडा, बेअकली जनावर. रस्त्यानं जर रेडा चालला ना तर पांढऱ्या रेषेहून चालतो मधल्या, त्याला वाटतं मोदी सरकारनं आपल्याकरताच आखून ठेवली. Truck driver, ST driver horn वाजून वाजून वैतागतो, गाडी चिकटून लावतो, उतरतो कॅबिनमधून, काठी काढतो, 10-15 काठ्या पुऱ्या ताकदीन रेड्याच्या पाठीत घालतो. तेव्हा रेडा शेवटच्या काठीला हळूच मागं फिरून पाहतो काय चाललं भारतात. एवढं एवढं बेअकली जनावर. तुम्ही सर्कशी पाहिल्या ना का? जर पाहिलं लहानपणी, सगळ्या जनावराचा वापर सर्कशीमध्ये केला जातो, पण एकाही सर्कशीमध्ये रेड्याचा वापर नाही. हिंस्त्र पशुचा वापर आहे, वाघ आहे, सिंह आहे, अस्व, कोल्हे, पण एकाही सर्कशीत रेड्याचा वापर नाही. का रेडा मिळत नाही का त्यांना? अरे ट्रकनं मिळेल ना हा माल, मग का वापरत नाही? रिंग मास्टर म्हणतात, महाराज आमच्यासारखे हजारो रिंग मास्टर रेडे शिकून वेडे झाले तरी रेडे शिकत नाही, म्हणून रेड्याच्या भानगडीत सर्कसवाले पडत नाही. आता इथं सगळी शेतकरी मंडळी बसलेली आहे, चांगले अनुभव आहे. गाईचं वासरू वेगळं, म्हशीचं पारडं. त्या खिल्लाऱ्या गाई, हे आताचं बैताड जर्सीचं नाही चालत, हे बैताड त्याला काही अक्कल नाही. खिल्लाऱ्या, हे जुनी मंडळी पहा, कळपानं गाई चरायच्या रानामध्ये, हा कळपानं गाई, तिचं वासरू सोडा, गोठ्यातून वासरू सोडलं की शपटाचा गोंडा वर करणार, कान टवकारणार, हजार गाईमध्ये जाऊन आपल्याच आईच्या कासेला लागणार. यथा धेनु सहस्त्रस्य वत्सम विंदती मातरम. हजार गायीमध्ये आई वळखायची क्षमता गायीच्या वासराला.
म्हशीच्या पारडूला नाही. पूर्वीची माणसं खिलाऱ्या गाईचे दूध प्यायचे, हॉर्न वाजल्याबरोबर रोडच्या खाली उतरायचे. आता हॉर्न वाजवा, पुन्हा रोडवर येतं दोन पावलं. समजाव याचा तिळभर दोष नाही, जर्शी माऊलीच्या दुधाचा परिणाम. यथाधेनु सहस्त्रस्य वत्सम विंदती मातरम. 1000 गायीमध्ये आईच्याच कासेला लागणार गाईचं वासरू. 20 म्हशी जर गोठ्यात लाईन न बांधल्या असेल, पारडू सोडा, ते म्हशीकडे नाही जात, आधी सोडणाऱ्याकडेच येतं. तुम्ही काहून हसता सोडून पाहिलं म्हणून. मालकाला वाटतं प्यायला सोडलं, भैताट चाललं, मारता एक थोबाडीत म्हशीकडे पाहतं. त्याला वाटतं ज्या अर्थी मालकाने मारलं त्या अर्थी प्यायला सोडलं असावं, पण 20 म्हशी आहे, याच्यातली माझी माय कोणती असावी? ते म्हणतं कशाला वेळ घालवावी, पहिल्या म्हशीपासून टेस्टिंग करावी. ते पहिली ज्या काशेला लागतं काजळी मारा, तिला वाटलं मी व्यालीच रे, मारते लात जाऊन पडतं मागं, वाकून करतं दुसरी ज्या काशाला, ती मारते लात तिसरी ज्या काशाला. त्याला माहिती आहे लाता खाऊन का होईना. एक गोदावरी ताईच्या आवडीची गवळण पाठ आहे तुम्हाला, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन, तशी आमची स्पेशल आहे, लाता खाऊन लाता खाऊन लाता. पारडूला वाटत लाता खाऊन का होईना मायचा निर्णय लागणार आहे. 20 मध्ये जी लातच मारणार नाही ती माझी माय ठरणार आहे. एवढं बेअकली जनावर, पण त्याच्या मुखातून वेद बोलवायची ताकद अलंकापूरच्या राजाची आहे. अंगे ऐसे बळ रेडा
बोले
बस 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 बस, आपलं राजावर चाललं. राजाची जी 5 लक्षणं आहे ना, राजा तरुण पाहिजे, ज्ञानोबा राय 22 वर्षाचे. राजाजवळ संपत्ती पाहिजे, जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ. राजाजवळ ताकद पाहिजे, अंगे ऐसे बळ रेडा बोले. राजाजवळ सत्ता पाहिजे, उभारीला ध्वज तिन्ही लोक
लोकावरी उभारीला
उभारीला ध्वज लोकावरी,
ध्वज ध्वज लोकावरी
उभारीला ध्वज लोकावरी,
ऐसी
चराचरी कीर्ती
आई चराचरी कीर्ती द्या, चराचरी कीर्ती द्या.
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ही सत्ता आहे. राजाचं अंतकरण दयेने भरलेलं पाहिजे. किती दया! जे खळाचे व्यंकटी सांडो, अरे झोळी फाडली, पीठ खाली पडलं, ते लातणी घासून काढलं, पाणी पिऊन झोपावं लागलं सिद्ध बेटातल्या झोपडीत. पण ग्रंथ पूर्ण झाल्यावर गुरुदेव निवृत्तीनाथ प्रसन्न होऊन म्हणाले, ज्ञानराजा मी प्रसन्न आहे, काय पाहिजे ते मागा. तुम्ही प्रसन्न आहे का गुरुदेवा? एकच मागणी आहे, ज्यांनी आम्हाला जन्मभर त्रास दिला त्यांचा दुर्जनपणा जावो. जे खळाची, याला म्हणतात दया. लक्षात घ्या, दुःखी ते, अरे ज्याने डोंगरा एवढं दुःख लादलं त्याच्यावरही दया. म्हणून दया, सत्ता, तारुण्य, संपत्ती, सामर्थ्य ही पाच लक्षणं राजाची आहे. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांना लक्षणं चांगली माहिती आहे. 11 वाजले, त्याच्यातलं एक लक्षण छत्रपती शिवरायांना खटकत होतं. राजा तरुण मान्य होतं, सत्ताधीश मान्य आहे, सामर्थ्यशाली मान्य आहे, संपत्ती मान्य आहे, पण दया हे सारखं छत्रपती शिवरायांना खटकायचं. आणि म्हणून महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवराय तुकोबारायाकडे येतात. साष्टांग दंडवत, श्री संताचिया माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. तुकोबाराय उभे झाले. आपण महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवराय आणि माझ्यासारख्या वारकऱ्याला दंडवत घालताय? तुमचा अधिकार माहिती आहे महाराज, मीच काय जगाच्या बापानं तुम्हाला लोटांगण घालावं एवढा तुमचा अधिकार आहे. मी महाराष्ट्राचा राजा आहे, येण्याचं कारण सांगतो. राजाची पाचही लक्षणं मला माहिती आहे. राजा तरुण पाहिजे, मी तरुण आहे. राजाजवळ सत्ता पाहिजे, सत्ता आहे. संपत्ती पाहिजे, अनेक किल्ल्याचा धनी आहे. ताकद पाहिजे, मोठ्या मोठ्याची आतडी काढण्याची ताकद आहे. मग एक खटकतंय महाराज, राजा दयाळू पाहिजे. हो बरोबर आहे. काय बरोबर आहे? राजाने जर दुर्जनावर दया दाखवली तर ते बैमान सज्जनाला जगू देत नाही ना राष्ट्रात. आणि तुम्ही बुवा लोक सांगता दया पाहिजे. अन्यायासी राजा न करिता दंड. गुन्हेगाराला जर राजानं तारण केलं नाही तर ते गुन्हेगार सज्जनाला जगू देत नाही. आणि तुम्ही सहज म्हणता राजा दयाळू. या टकले पाटील, मला वाटलंच होतं हे पाटलं येतीलच. या पुढे या, पुढे या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रश्न योग्य आहे छत्रपती शिवराय, पण उत्तरही तेवढंच तोला मोलाचं आहे. राजाजवळ दया असावीच, पण दया एकांगी नसावी. म्हणजे दयेचे दोन अंग आहेत राजे. सात्विक प्रजेचं पालन करणं ही दयाच आहे, पण त्या प्रजेला उपद्रव देणाऱ्याचा नायनाट करणं याचंही नाव दया आहे. अनेक निर्दळन, अनेक निर्दळन कंटकाचे. प्रजेचं पालन जशी दया आहे, तसं सात्विक प्रजेला उपद्रवून देणाऱ्या दुर्जनाचा नायनाट करणं याचंही नाव दया आहे. दया तिचे नाव भूताचे पालन, पण अनेक निर्दळन कंटकाचे. पूर्वी राष्ट्र कसं चालवावं याकरिता राजे लोक साधू संतांची सलाह घेत होते. पूर्वीपासून पहा तुम्ही, राम राज्य घ्या, दोन मंडळाच्या मध्ये राजा पाहिजे. दोन मंडळ. राजा कसा असावा? उत्तर आहे राजा मुखासारखा असावा. बरं का काजळे महाराज, राजा मुखासारखा म्हणून मुख शब्द लागतो. कुटुंब चालवणाऱ्याला कुटुंब प्रमुख म्हणतात. इथे मुख येतच असतं, तुम्ही घरी गेल्यावर शोधा ते. गाव चालवणारा गाव प्रमुख, तालुका प्रमुख, देश प्रमुख, इथे मुखच लागतं. राजा हे राष्ट्राचं मुख आहे. राजा मुखासारखा पाहिजे. अरे मुखाचं काय काम आहे? मुखाचं काम आहे खाणे. जरूर मुखानं खाल्लंच पाहिजे, तसं राजानं खाल्लंच पाहिजे. पण पुढचं ऐका, मुख मुखासाठी खात नाही, शरीराचं पोषण करण्यासाठी खातं, हे लक्षात ठेवा. तसं राजा हे राष्ट्राचं मुख आहे, राष्ट्र हे राजाचं शरीर आहे. म्हणून राष्ट्ररूपी शरीराचं पोषण करण्यासाठी राजारूपी मुखानं खाल्लंच पाहिजे. म्हणून राजा हा मुखासारखा पाहिजे. आणि राजा दोन मंडळाच्या मध्ये पाहिजे तर यंत्रणा व्यवस्थित चालते. मनमानी कारभार करता येत नाही दोन मंडळ असल्यावर. एक मंडळ कार्यकारी असतं, एक नियामक. राम आता मोठा आहे लोकसभा विधानसभा, तेव्हाची मंडळ सांगतो मी. तर एवढं सांगायला कुठं वेळ आहे? 12ला तर मोकळे करतो तुम्हाला, अजिबात टेन्शन घेऊ नका.
एक नियामक मंडळ आहे रामचंद्र प्रभूच्या वेळेला आणि एक कार्यकारी मंडळ आहे. कार्यकारी मंडळात 8 सदस्य आहे, नियामक मंडळातही 8 सदस्य आहे. कार्यकारी मंडळाचे 8 तुम्ही मोजत असाल तर सांगतो. दृष्टी, जयंत, विजय, सुराष्ट्र, राष्ट्रवर्धन, धर्मपाल, अकोप, सुमंत. मोजले ना? हे आपलं रामराज्यात चालू आहे. हे 8 कार्यकारी मंडळाचे सदस्य आहे. त्यांच्यावर अधिकार राजाचा पाहिजे, पण राजावर अधिकार गाजवायला एक मंडळ, त्याचं नाव नियामक मंडळ.